हाय नमस्कार. चला आता सकाळ सकाळचं का आबाळ आलंय, आई झाले, लेकरं गेली शाळेत. आज शनिवार, आज शनिवार तर आज आमच्या इथला बाजार असतोय, म्हणजे मुस्लिमचा बाजार असतोय. तर इथं गावात आष्टीत बी बाजार असतोय, पण ती सोमवारी संध्याकाळचा असतोय. किती सहाच्या सहा वाजल्यापासून पुढं. मग या आपल्या रानातली वस्ती मग जायला मिळत नाही, आपल्यापाशी गाडी नाही काय नाही, आणि त्याच्यामुळं मग आम्ही काय तिकडं जातच नाही. मग मालका संध्याकाळची येतच नाही ते इकडं. तर आज ताईच पप्पा गेलं शाळेत मिटिंगला. आज ती ही मिटिंग असते ना, कारण का पेपर झाल्यावर पेपर झाल्यावर असते, परत जर महिन्याला असते की तुमच्या लेकरांची कशी प्रगती आहे, कशी शिक्षते, अभ्यास चांगला करते ते काही, त्यासाठी पालक मिटिंग असते. तर गेले ती, तर झाला बघा दादा ते नीट ठणठणीत झाला. पण लय पैसे गा त्याने एक घालवला लय, पंधरा दिवसातच काय दोन चार हजार झालं घालवायचं त्याचं. जेव्हा त्याला एक सलाईन लावली तेव्हा झाला नीट बघा. त्याचं रक्त लघवी चेक करून म्हणलं काय तायपड बेपड असतं या काय होतंय, सात कसले बी आहे असले वातावरण ते, त्याच्यामुळं पण झाला नीट. तर आमची ट्रीटमेंट तिथं आम्ही ती व्यवहार आहे डॉक्टर आहे तिथं का नाही, तिथं ट्रीटमेंट हा इथं आल्यापासून. आणि इंदापूरला होतं तेव्हा कदम एक पेसिल ते लहान बाळाचा तिथं होते तिथं ट्रीटमेंट. आणि त्याला पाच वर्ष गोळी बी चालू होती झ झटक्यावरले तिथं. तर असा विषय आला की आता बघा एक ताई आहे मला, मी रील बनवते का नाही, तर ती मला लयच माझ्या हात धुवूनच मागं लागले ते, नेमकं काय माहिती आता का तसं लागले ते. तर मी त्यांना रिप्लाय बी दिले की आम्ही काय फालतू खाय का काय आहे का. तर ती म्हणते ते मी तुझे तसलं केपरिटी काय म्हणते ते काय तर तसलं टाकते म्हणले. म्हणजे मी एवढे नाही वाचलं, म्हणजे ती चॅनल बंद करते म्हणते म्हणते त्या. मग आता काय माहिती, जाऊ दे, केला तर केला, आता काय एवढं कुणाला एखाद्याला बघवतच नसलं तर काय करणार आहे का नाही. बाया चालले त्या कामाला, ती म्हणते त्या यायचं का, पण असल्या पावसात नको वाटतंय. तर काही सोन्याचं बी असन बघा बाई, खाजवतेच कानच खाजवतोय नेमका काय माहिती, मग त्यासाठी काढून ठेवत असते.
तर मी बघा टाकते तर त्याच्यावर थैमेल ते काय ते माझ्या हात धुवून मागं लागले त्या काय नाही. तर त्याच्यावर काय तुमच्यापाशी काय इलाज असला तर त्यांना सांगा. केक खाते ती असल्या भटीवर ते करून वनात राहते ती. वन वनच म्हणायचं इथं कोण नाही शेजार ना पाजार. तर लय पाऊस यायला लागला, चला आता घरातच जाऊ. तर लय पाऊस यायला लागला म्हणून आली घरात, सगळं भिजली. काय माहिती सकाळ तर ना आता आता आम्ही तर म्हणलं होतं दसऱ्याला चालू करावं, पण ते दसऱ्याच्या आधीच यांनी चालू केलंय आता पावसानं. इतके दिवस नाही ना, आता नेमकं काम चालू करायचं म्हणलं का हाय बघा काय नाही काय असतंयच मध्ये. तर या असाच आता गोंधळ बघा ह्याच्यापर्यंत घालते या पाऊस दिवाळीपर्यंत. तर आमचा दिवाळीपर्यंत माल लय होतो. दिवाळीपर्यंत नाही नाही म्हणलं तर वीस एक हजार तर माल होतो आमचा दसऱ्यापासून. पण हे पाऊस दरवर्षी असतंय, दरवर्षी तेच तसंच तसंच. आणि अशी एक भटी लागली म्हणलं का झालं भिजलेली हाईच मालानं. मग परत ते झालं कागद हातरार त्याच्यावर झाकार ते काढार लय त्याचं कुटाणा असते तर बारा भानगडे लय म्हणजे लय. तर मी म्हणलं ताईला ताय घालवा एवढं वर्ष आहो ताय शाळेत ताया दे छकुलीला शिकतेल्या एकामेकीच्या नात्यानं. पण छकुलीच म्हणती नको तुम्हाला शाळेतच नको. तसं त्यांना कमेंट बी आल्या की घालवू नको घालवू नको, आपलं लेकरं आपल्यापाशीच असावं. तसं बी बरोबर आहे, पण जसं मला ताय होते तसे छकुली बी मी तशी धरले होते. आणि तसं बी त्यांना असं एकट्यांना नव्हतं मी सोडत. ते आणायला जायचं न्यायला जायचं. आपल्याला माहीत आहे की आजकालची दुनिया कशी आहे कशी नाही. पोरींवर आजकाल नुसतं पुरी सांभाळायचं म्हणल्यावर गरिबाच्या तर पोरींला लई असतं या. पुरी सांभाळायच्या म्हणल्यावर लय अवघड असतं या मोठ्या झाल्यावर. बारका असल्यावर कसं का असाना. पण नकोच म्हणते ते आता. मग नको म्हणलं तर मग आता काय करावं आपण तरी. जे आपलं होतं कर्तव्य म्हणायचं तेवढं म्हणलं तरी पण ते काय ऐका ना त्याचं काय बी म्हणलं तुमच्यासाठी करते आणा सोडा म्हणलं. पण छकुली तर लागली रडायला. मग म्हणलं जाऊ दे आता रडायला लागल्यावर आता काय करावं. तसं बी तिनं सारखं जन्मल्यापासून इकडं पळ तिकडं पळ, हॉस्टेलला टाकले त्यांनी. हॉस्टेलचं झालं का तिकडं सोनाकडं टाकल्या, सोनाकडचं झालं का माझ्याकडं टाकल्या होत्या. पण पोरगी काय कुठं राहायला तयारच नाही. आता तिला नसली शाळा शिकायची इच्छा तर काय आता आपण तरी काय बोलणार आहे का ना. तर आता नंतर काय कशाचं कशाचं म्हणून टेन्शन घ्यायचं, पोरींचं घ्यायचं का भाऊजीचं घ्यायचं, कोणाचं घ्यायचं.
आणि तसं बी लग्नाचं बी वय नाही तिच्या की होय बाबा आता लगीन करून टाकावं. आणि इतक्या वयात बारक्या आपलं झालं ते झालं लग्न बारक्या वयात, पण आताच आहे का काय, परत अजून पुढं कसं मिळतंय कसं नाही त्यांच्या त्यांच्या नशिबानं. अजून परत ती सोसावं का ही सोसावं. मी म्हणलं मग जाऊ द्या, तुम्हाला नका वाटतंय शाळा तर राहू द्या. मग म्हणलं काय तर क्लास बिलास लावा म्हणलं, जंपर बिंपरचा ते शिकवायला घरात बसून काहीतरी आहे का नाही. तर म्हणले आता तसंच करते मी, क्लास क्लासेस लावते. म्हणलं बरं बरं म्हणलं. म्हणजे काहीतरी शिकल्यावर होतंच की. आजकाल महत्त्व शाळेला असतं या. चांगली राहिली होती पण तिला ती गावाकडे गेल्यावर तिला परत येऊच वाटेना. तिला बी चांगल्या घरात राहायची सवय लागली या. आणि असला आमच्या पत्र्याचं शेड, इथं नाही माणूस ना कोणी, तिला नाही पोर पोरी खेळायला. तरी राधाताई सारख्या यायच्या सारख्या यायच्या, आठवड्यातनं आठवडाभर यायच्या, आठवड्यातनं एकदा, शनिवार रविवार तर इथंच असायच्या. हाय आपलं लेकरू, हाय आपलं लेकरू म्हणून. तर आता राधाताईचं बी येणं कमी होईल. आता कशाला येते त्या, कारण का त्यांचं होतं लेकरू म्हणून ते येत होत्या. पण लेकरांनी आता एक हुड आहे ते म्हणून विचार करत नाही, ते परत त्याचा लय पश्चाताप होतो. हुडबुद्याचे असते ते. तसं बी मी मी बी ठेवली होती की ताईला तिकडं आमच्या आईच्या इकडं सहा वर्ष होते. पण परत मोठे झाल्यावर मी बी म्हणलं जाऊ द्या आपलं लेकरू आपल्यापाशीच, कुठं का काढायचं आहे होऊन आपण लेकरांसाठी, म्हणून मी बी आणलं इकडंच. तसं बी नाही की मी माझ्यापाशीच ठेवले होते, मी बी ठेवले होते सहा वर्ष, सहावीपर्यंत तिची शाळा झाली. परत मग इकडं आणले बघा, तीन वर्ष झालं. मोठं झाल्यावर ये भ्याच असतं की आईबापाला. आणि इथनं तशी बी शाळा लांब आहे, दोन किलोमीटर जायचं यायचं. पण शाळेत गेल्यावर काय अडचण नव्हती. कॅमेरा आहे तर बाहेरपर्यंत पण वाटाने येता जाता. तसं बी आपल्या ताईला एकदा एक वर्ष पहिल्या पहिल्या वर्ष सातवीत असताना दोन माणसं तोंडाला बांधून आलते आणि त्यांनी त्यांनी अडवलं होतं. पोरगी आल्या आल्या थरथर थरथर कापायला लागले. म्हणलं काय झालं, तर म्हणले तोंडाला बांधून दोन माणसं आले आणि त्यांनी अडवलं होतं मला, चल बस गाडीवर.
मग ती म्हणली बरं तिला तेवढी तर बुद्ध्या सुचली की ते माझं इथंच घर आहे म्हणून मी इथंच जाणार आहे. मग ते दुसऱ्याचं शेड दाखवलं तिथं, मग ह्या रानवाल्या मालकाचंच घर दाखवलं, अहो का इथं मला जायचंय म्हणून. तेव्हा ती माणसं पळाली बघा. तसं बी लय बी आहे म्हणून तर काय आता ही आमचं हातातलं काम हातातच सोडत असतो या. आणि तसंच ते काय तिला सोडून यायचं, सोडून आलं का परत साडेचार वाजता शाळा सुटते का लगेच घेऊन यायचं. तर बघा ही असली दुनिया आहे, कशाचं काय आहे आणि कशाचं काय नाही, लय अवघड असतंय बघा लेखमध्ये. पण ही असल्या लोकांना आणि तीन भिवून आपण शाळाचं नुकसान उगाच करायचं की बघा म्हणते आम्हाला भेटे ती आणि भिवून आहे का नाही आपल्या लेकरांचं, आपणच आपल्या पायावर दगड मारून घ्यायचा म्हणल्यावर हे चुकीचं आहे. आणि मग म्हणलं परत ती एक ह्या रानवाल्या मालकाची पोरगी आहे, मी म्हणलं तुम्ही दोघी जण जात जावा सायकलीवर, म्हणून सायकल ह्या वर्षी घेतली, ह्याच वर्षी घेतली नाही तर दोन वर्ष आपलं गाडीवरच, मालकाची गाडी आणि मालकांना फोन केला का चला ताईला सोडायचं म्हणलं का ती यायची तिथनं परत आणा म्हणलं का ते इथंच कामाला इरबळ, मग येत नाही करायचं. तसे मालकाने आम्हाला गाडी बी घेऊन दिलती, पण त्याचं काही इंजन कामच निघलं, जुनी गे दिलती दहा हजाराची. आणि मी म्हणलं ही दहा हजाराची घेतली आणि त्याला पंधरा हजार इंजन गा कामाला घालवूस तर म्हणलं नकोच म्हणलं, म्हणून ती महागारी दिली गाडी. तर चला व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला आणि तुम्हाला ते ते टायटल टाकलाय त्याचं बघा, काहीतरी विचार करा, काहीतरी सांगा त्यांना. तर चला आता बाय.